आम्ही दिल्लीत 2-3 दिवस असताना पियुष गोयलजी त्या खात्याचे मंत्री आहेत. अमितभाईंना, पियुष गोयलजींना, वरिष्ठांना तिथं जे काही फटका बसला कांद्याच्यामुळं, मोठ्या प्रमाणावर कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्यामध्ये नाराजी होती आणि त्याची किंमत आम्हाला लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मोजावी लागली. आम्ही त्यामध्ये सारखं सांगत होतो की बाबा उत्पादकालाही परवडावं आणि ग्राहकालाही परवडावं. शेवटी उत्पादकाला जर तोटा झाला तर उत्पादक कांदाच तयार करणार नाही आणि ग्राहक आणि उत्पादक यांचा दोघांचाच समन्वय साधायचं काम करावं, अशा प्रकारे आमची सारखी मागणी होती. आता त्या मागणीच्या मध्ये त्यांनी पण सगळ्यांनी गांभीर्याने घेतलं, कारण आपण बघितलं उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव रावेरची जागा जर सोडली तर रावेरची जागा, तर बाकीच्या सगळ्याच जागेमध्ये तिथं फटका बसलेला आहे. विशेषतः कांदा उत्पादक आमचा नगर जिल्हा आहे, आमचा नाशिक जिल्हा आहे, आमचा सोलापूर जिल्हा आहे, पुणे जिल्हा आहे, अशा 5-6 जिल्ह्यामध्ये कांदा उत्पादक मोठ्या प्रमाणावर कांद्याचं पीक घेत असतात. त्याच्यामुळं त्याबद्दलचे काही निर्णय झाले असतील, मला माहिती नाही, मी त्याची चौकशी करेन.
दादा, हे मुखपत्र आहे एक उजव्या विचारांचं त्यांनी.
मला त्याच्याबद्दल काहीच बोलायचं नाही. मला फक्त माझ्याबद्दल काही असेल म्हणजे माझ्या प्रश्नाची, मला या निवडणुका झाल्यानंतर अनेक राजकीय पक्षाचे लोक आपलं आपलं मत व्यक्त करतात, त्यांची त्यांची भूमिका मांडतात. प्रत्येकाला लोकशाहीमध्ये आपलं मत व्यक्त करायचं, भूमिका मांडायचा पूर्ण अधिकार आहे. त्याच्यात कुठलीही टीका टिप्पणी त्यांनी केलेल्या गोष्टीला मला करायची नाही.
आपला अनालिसिस झालाय का दादा?
मला एक मिनिट, मला फक्त विकासाच्या बद्दल मी लक्ष घातलेलं आहे.
आपला अनालिसिस झालाय का?
विकास करत आपल्या जिल्ह्याला, आपल्या राज्याला कसं अधिकची मदत करता येईल, कसा महत्त्वाची कामं मार्गी लागतील आणि याच निमित्तानं पुन्हा नव्या उमेदीनं येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या समोर आम्हाला महायुतीला जाता येईल याबद्दलचा माझा प्रयत्न राहणार आहे.
दादा,
चिंतन, मला चिंतनाची गरज नसते.
दादा, राज्यसभा निवडणुकीवरनं काल एक प्रभाव
हे दादांचं खोटं आहे. तुम्ही काय होतं सध्या, एक मिनिट, आता तुम्ही प्रश्न विचारला, हे कुठल्याही पद्धतीनं तुम्हाला ह्याच्यातलं काही माहिती नसतं, मस्तपैकी बातम्या पेरण्याचं काम तुम्ही करता, तो तुमचा अधिकार आहे. पण स्वतः भुजबळांनी काल सांगितलं, मी ह्याच्यामध्ये नाराज नाही. प्रफुल्लभाईंनी सांगितलं, तटकरेंनी सांगितलं, तरी देखील काही जण मग आमचे विरोधक असतील किंवा आमचे फारच जवळचे मित्र असतील, हे आमच्या फार विचार करतात असे, त्यांनी अशा बातम्या पिकवलेल्या आहेत. त्या बातम्यात तसूभर देखील तथ्य नाही. त्याबद्दलचा निर्णय पार्लमेंटरी बोर्डाने तिथं बसून त्या ठिकाणी घेतला आणि काल फॉर्म भरलेला होता. फॉर्म भरताना देखील तिथं एक दुःखद घटना घडली. अतिशय जवळचे देवेंद्र फडणवीस साहेबांचे एक व्यक्ती होती, काळे अमोल, त्यांचं दुःखद निधन झालं आणि त्यांचं अस्थिविसर्जन का कशाला तरी त्यांना काल नाशिकला जायचं होतं. 2-3 दिवस ते त्याच्या दुःखात आहेत. आणि त्याचबरोबर एकनाथरावांना मी आदल्या दिवशी रात्रीच वर्षावर भेटलेलो होतो. त्यांना सांगितलं की आज रात्रीपर्यंत किंवा उद्यापर्यंत आमचा उमेदवाराचं नाव ठरेल, आम्ही सगळेजण जाऊन तो फॉर्म भरणार आहे. मी काही सगळ्यांना त्या फॉर्म भरायला जावं असं काही मला वाटत नाही. ते म्हणले हरकत नाही, महायुती तर बरोबर आहेच, त्याच्यावर तुम्ही जाऊन फॉर्म भरा. तरी देखील बातम्या लावल्या. अरे राष्ट्रवादीच होती, शिवसेना शिंदे गट नव्हता, भाजप गट नव्हता. मी जर त्यांना बोलवलेलंच नव्हतं, जर एक घटना घडलेली असताना, दुःखात असताना आपण चला चला फॉर्म भरायला चला असं म्हणणं मला योग्य वाटलं नाही. आणि निवडणूक बिनविरोध होणार होती, कारण एकीकडे 200 मतं होती आणि एकीकडं काही 70-75 मतं होती. त्याच्यामुळं आम्ही आपला गेलो. आमचे प्रमुख लोक फॉर्म भरताना प्रफुल्ल पटेल, भुजबळ साहेब, सुनील तटकरे आणि नरहरी झिरवाळ, कारण चौघांनाच आतमध्ये एंट्री असते. त्या चौघांनी उमेदवारांनी अर्ज भरला. आता बातमी आली की स्क्रुटनीमध्ये अर्ज मंजूर झालेला आहे. आता माघार घ्यायची वेळ आहे, त्या वेळेमध्ये जर उमेदवारांनी नाही माघार घेतली तर ते बिनविरोध आले असं समजायला हरकत नाही. तुम्ही कुणी काय टीका करावी हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. मला त्याबद्दल काही बोलायचं नाही. मी जे काही तुम्हाला सांगितलेलं आहे ते सांगून झालंय. धन्यवाद.